म्हणजे काल उग्र वक्तव्य केलं ईव्हीएमच्या बाबतीमध्ये की ईव्हीएम मध्ये काही घोळ नाही, मशीनमध्ये, परंतु शिवसेनेचे जे वरिष्ठ नेते आहेत किंवा महाविकास आघाडीचे नेते आहेत, ते ईव्हीएमच्या बाबतीत शंका निर्माण करतात.
एक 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 एक
विरोधाभास का असा?
एक लक्षात घ्या, माझं नाही नाही ऐका ऐका, नाही नाही, मी सांगतो तुम्हाला, दोन्हीची गल्लत होईल.
विरोधाभास.
आमच्या वरिष्ठ नेतृत्वाचं म्हणणं असं आहे की जी मतदार यादी आहे, मतदार यादी म्हणजे थोडक्यात मतदान तुमचं धाराशिवचं आणि मतदार जर बीड जिल्ह्यातले आणून इथं टाकले, ह्याच्यात जो काही गोळ व्हायला आहे, किंवा थोडक्यात उदाहरण तुम्हाला देतो मी तुळजापूर विधान परिषदेचं. तुळजापूर विधानसभेमध्ये काय झालं, 6,500 बोगस नावं नोंदवायचा प्रकार झाला ना. ही जी प्रक्रिया होते त्याच्यामध्ये बोगस मतदार लावून त्यांचं मतदान करून घेतलं जातं, त्याच्यावर आक्षेप आहे. आणि माझं मत असं आहे की जी ईव्हीएम मशीन आहे त्या ईव्हीएम मशीनच्या काही तपासण्या आहेत. सकाळी ज्यावेळेस मतदानाला येते त्यावेळेस आपल्याला 50 मतं त्या ठिकाणी नोंदवून ती 50 मतं नेमकी जिथं बटन दाबलं होतं त्याच पक्षाच्या उमेदवाराला गेलेत का हे त्या ठिकाणी खात्री करून दाखवलं जातंय. तर ती खात्री करून बघावं, मग मशीन लॉक करावी रिसेट करून. आणि मशीन लॉक झाल्याच्या नंतर ज्या सिरियलच्या नंबरच्या मशीनवर 7C फॉर्मवर आपण सिरियल नंबर लिहून घेतो त्या मशीनचा, तो सिरियल नंबर मतमोजणीच्या वेळेस तीच मशीन आली का नाही याची खात्री करून घ्यावी. मला वाटतं या तीन गोष्टी जर केल्या तर ईव्हीएम मध्ये त्या ठिकाणी आपण कुठलाही फेरबदल करू शकत नाही, असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. आणि आमच्या नेतृत्वाचं सुद्धा म्हणणं हेच आहे की मतदार याद्यामध्ये गोळ घातला. आता तुम्ही बघितलं असेल, एक घर आणि 400-400 माणसाची पत्ती तिथं नोंदवली. हा जो घोळ आहे किंवा अशा पद्धतीने जी मतदार नोंदणी झाली, बोगस मतदार नोंदणी, त्याच्या बाबतीत मला वाटतंय त्या ठिकाणी राहुल गांधी असतील किंवा आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते असतील याच्याबद्दल त्यांनी आक्षेप नोंदवलेला आहे. आणि ईव्हीएमच्या बाबतीत जे झालंय ते ईव्हीएमच्या बाबतीत माझं म्हणणं आहे की एवढ्या चार गोष्टी जर प्रत्येक बूथवरच्या माणसानं जर केल्या, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचलं पाहिजे, त्या संविधानावर देश चालला पाहिजे, या देशातली लोकशाही टिकली पाहिजे, अशी ज्या ज्या माणसाची भूमिका आहे त्या प्रत्येकानं मतदान चालू होण्याच्या पूर्वी मतदान केंद्रावर जाऊन हे कर्तव्य आपलं पार पाडावं या मताचा मी आहे. आणि हे जर कर्तव्य तीन पार पाडली तर मला वाटतं त्या मशीनमध्ये कुणालाही त्या ठिकाणी फेरबदल करता येणार नाही.